नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहेराच गावई सरली गसया, पोटीच्या पुतराला म्हणती बाबा बया, म्हणती बाबा बयन म्हणती बाबा बया. जोडव्याची चांदी झिजली जरा जरा, दिरदाजी बाकी ते सांगून अंगणी भुई करा, अंगणी भुई करा अंगणी भुई करा. माहेरच ग पीक जन बोलत राहीना, माझ्या त्या बंधूजीचन गुळ वाप्यात माईना, गुळ वाप्यात माईनन गुळ वाप्यात मावना. जोंधळ्याची रास रास ती वड्या बसविली, सासर मामंजीनन मला पासुडीने सविली, पासुडीने सविली न मला पासुडीने सविली. जोंधळ्याचा गाडा गाडा येशीत दाटला, दिरदाजी बाकंतानीन दंडा भुजानी रेटीला, भुजानी रेटीला न दंडा भुजानी रेटीला. काळ्या ग वावरात मेंढ्या बायांची दावण, सासर मामांजी चिन नव्या ऊसाची लावण, ऊसाची लावण नव्या ऊसाची लावण. बंधू सासऱ्याला गेलं मेहुणी म्हणती रावा रावा, बंधू बोलईतो व जातो बहिणीच्या गावा, जातो बहिणीच्या गावान जातो बहिणाच्या गावा. उंच उंच चोळ्या माझ्या वलनी झाल्या जुन्या, बयाच्या माझ्या बाळान दोन दिवाळी गेल्या सोन्या, दिवाळी गेल्या सोन्यान दोन दिवाळी गेल्या सोन्या. माझ्या ग माहेरी पातळ वाळत परसदारी, पिता माझ्या त्या दौलताला नाव शोभत कारभारी, नाव शोभत कारभारी न नाव शोभत कारभारी. माहेर केलं घडी तळ हाता गये वडी, पिता माझ्या दौलताची न हावस मनाची केवडी. मनाची केवडी न हावस मनाची केवडी. वैराळ भरी चुडा या ग बायानो काला किता, पिता माझ्याच्या जीवावरी न राज वरकीची काय कथा. वरकीची काय कथा न राज वरकीची काय कथा. वैराळ भरी चुडा तुला मोलाची काय चिंता, ताईत बंधू माझा न धनी जामीन दिला होता. जामीन दिला होता न धनी जामीन दिला होता. सासरी जाय कन्या माता इचारिले की अवघड, शेजी त्या बोल त्या तीन बाया मन किती बाबड. तुझं मन किती बाबड न तुझं मन किती बाबड. माहेरगावच्या पारावरी सभा कशाची जमली, बंधुजीन शालू साठीन बनारसी तार केली. बनारसी तार केली न बनारसी तार केली. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.